हॅलो एव्हरीवन, मी मोनाली अंबोले. तर कारागृह विभागामध्ये जे काही तांत्रिक पद आहेत त्यासाठी आपण वेळ वाया न घालवता मी तुम्हाला तांत्रिक पदे कोणती आहेत आणि त्यासाठी क्वालिफिकेशन काय आहे, वेतन श्रेणी काय आहे, पेपरचं स्वरूप कसं आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ थोडासा लेंदी होऊ शकतो पण शेवटपर्यंत पहा. आणि जरी तुम्ही व्हिडिओ पाहताय पण तुम्ही क्वालिफाय नाही आहेत, तुम्ही या टेक्निकल जे काही याच्यासाठी काम किंवा एक्सपिरियन्स हवा आहे त्याच्यामध्ये तुम्ही बसत नसाल तरी तुमच्या नजरेमध्ये जर कोणी असेल तर तुम्ही त्यांना नक्कीच अपडेट करू शकता, त्यांना सांगू शकता, असं तर तुम्ही नक्कीच करू शकता. ठीक आहे, ओके. तर आपण बघूयात तांत्रिक पदांमध्ये. तर टोटल तुम्हाला माहीतच असेल आता बरेच याच्या आधी पण व्हिडिओ झाले. तर लिपिक, वरिष्ठ लिपिक, लघुलेखक, निम्न श्रेणी ही जर हे तीन पदे जर सोडले तर बाकीचे सगळे टेक्निकल्स जे पदे आहेत असे टोटल सगळ्या ज्या पंचवीस जे काही पोस्ट आहेत यासाठी दोनशे पंचावन्न जागा आहेत, दोनशे पंचावन्न जागा आहेत. ही छत्तीस जिल्ह्यांच्या केंद्रावरती ही एक्झाम होणार आहे. त्यानंतर बघा <clears throat> कम्प्युटर बेस ऑनलाईन एक्झाम होणार आहे. ऑल राईट, आपल्याकडे टी सी एस आणि I B P S पॅटर्ननुसार बॅच सुरू आहेत, बॅचेस नवीन सुरू सुद्धा होणार आहेत. तर तुम्ही इथे कॉन्टॅक्ट नंबर दिलाय, बॅच जॉईन करायची असेल तर इथे कॉन्टॅक्ट करू शकता आणि बॅच जॉईन करू शकता. ठीक आहे, त्याच्यामध्ये ऑनलाईन लाईव्ह क्लासेस होतील, प्लस तुम्हाला रेकॉर्डेड लेक्चर सुद्धा पाहायला मिळणार आहे. ओके, तर आता पदांची नावं बघून तुम्ही तर थोडे शॉक होताल की अशी पण पदं असतात का. तर नक्कीच कारागृह विभाग म्हणजे मोठा डिपार्टमेंट आहे, त्याच्यामध्ये बऱ्याच वेगवेगळे पदं तुम्हाला आता इथून बघायला भेटतील. त्याच्यासाठी तुम्हाला जागा पण मी सांगणार आहे आणि नंतर वेतन श्रेणी पण त्यांच्यासाठी किती पे केलं जातं हे तरी समजेलच तुम्हाला. आता हे परमनंट जॉब असणार आहे तर नक्कीच मेरा नहीं तो किसी और का सही असं तरी तुम्ही थिंक करून तुम्ही इतर जे कोणी तुमच्या नजरेमध्ये जे काही त्या रिलेटेड म्हणजे त्या पदासाठी जर क्वालिफाय होत असतील, त्यांना जर तेवढा एक्सपिरियन्स असेल तर तुम्ही त्यांना नक्कीच सांगू शकता, कारण इथं एक्सपिरियन्स काही ठिकाणी तुम्हाला दिसणार आहे. आता बघा हा हे चौथं पद आहे बघा मिश्रक, त्यासाठी टोटल सत्तावीस पदं आहेत आणि त्याचं वेतन श्रेणी किती आहे तर एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे इतकं त्यांना वेतन दिलं जाणार आहे. आता याच्यासाठी बघा क्वालिफिकेशन काय आहे तर एस एस सी कंपल्सरी आहे. आता इथं ऑब्लिक करून किंवा सांगितलंय किंवा तत्सम व औषध व्यवसायाची पदविका, औषध व्यवसायाची पदविका असेल, एस एस सी ऑब्लिक सांगितले किंवा फक्त एस एस सी असेल तरी चालेल. औषध व्यवसायाची पदविका किंवा पदवी उत्तीर्ण तसेच पंजीकृत औषध व्यावसायिक म्हणून बॉम्बे स्टेट फार्मसी काउन्सिलला नाव नोंदणी आवश्यक आहे. अनुभव असल्यास तरी त्यांना प्राधान्य दिलं जाईल. अनुभव, एक्सपिरियन्स बघा या तांत्रिक पदांमध्ये मोस्ट ऑफ तुम्हाला एक्सपिरियन्सच दिसणार आहे.
आता इथे शिक्षक पण आहे, यांच्या कारागृहामध्ये शिक्षक सुद्धा असतात. ठीक आहे, आता जे काही जेलमध्ये जे काही क्राईम करून आलेले गुन्हेगार आहेत त्यांना सुद्धा शिकवलं जातच ना, तिथे सुद्धा शिक्षक आहेत. आता बारा एकूण पदे किती आहेत बघा, बारा आहेत. ठीक आहे, पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर इतकं वेतन त्यांना असणार आहे. क्वालिफिकेशन पण बघा, एस एस सी इथं ऑब्लिक देऊन एच एस सी किंवा तत्सम व शिक्षण शिक्षण पदविका उत्तीर्ण. आता हे ऑब्लिक एस एस सी हवंय इम्पॉर्टंट फर्स्ट, त्यानंतर अजून हवंय शिक्षण पदविका उत्तीर्ण, म्हणजे बी एड डी एड झालेलं असलं पाहिजे. प्रौढ शिक्षण वर्ग चालविण्याचा पूर्वानुभव असल्यास प्राधान्य दिलं जाईल. ठीक आहे, जे काही प्रौढ लोकांना शिकवलेलं जर कोणी असेल तर त्यांना प्राधान्य दिलं जाईल, नॉर्मली इथं सांगितले. आता शिवणकाम आहे, शिवणकाम निदेशक आहे, त्याच्यासाठी दहा एकूण पद आहेत, त्यासाठी सॅलरी आहे पंचवीस पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर इतकं दिलं जाईल वेतन. याच्यासाठी सुद्धा बघा एस एस सी ऑब्लिक महाराष्ट्र तंत्र शिक्षण विभागाचे अथवा समतुल्य मास्टर टेलर प्रमाणपत्र तसेच टेलरिंग फर्म मध्ये दोन वर्षाचा प्रत्यक्ष कामाचा व व्यावहारिक अनुभव असल्यास प्रमाणपत्र आवश्यक आहे. तर ते क्वालिफाय होतील तर ते फॉर्म पण भरू शकतील आणि एक्झाम पण देऊ शकतील. ठीक आहे, एक्झाम काही एवढी हार्ड नसणारच आहे. बघा तांत्रिक पदांसाठी जरी म्हटलं तर तुम्हाला बाकी फक्त एक्सपिरियन्स आणि ते ते काही सर्टिफिकेट सांगितलेत ते फक्त तुम्हाला असणं गरजेचं आहे. ओके, सुतारकाम निदेशक आहे, त्यानंतर दहा. आता एक्झाम हार्ड नाही असं म्हणणं तर बरोबर नसेल, पण एक्झाम जे आहे तुम्हाला एक्झॅक्टली पॅटर्न माहित असलं पाहिजे, कशा पद्धतीने प्रश्न असतात. आता टेन्थ बेस आहे म्हणजे त्या लेवलचे क्वेश्चन्स तुम्हाला असतील असं नाही. ओके, सो तुम्हाला स्टडी तर हंड्रेड पर्सेंट करावं लागेल, कारण फॉर्म जागा खूप कमी आहेत, फॉर्म खूप भरले जातील. ओके, कॉम्पिटिशन पण इथं सुद्धा असणार आहे. सुतारकाम निदेशक आहे, त्यासाठी दहा जागा आहेत. त्याचं बघा वेतन आहे पंचवीस पाचशे ते एक्क्याऐंशी शंभर. बाकी ठिकाणी काही ठिकाणीच बदल आहे वेतनामध्ये, बाकी बघा सेमच वेतन दिसतंय सगळीकडे. ओके, एस एस सी मध्ये इथं बघा याच्यासाठी बघा एस एस सी क्वालिफिकेशन हवंय. त्यानंतर सांगितले महाराष्ट्र तंत्र शिक्षण विभागाचे अथवा समतुल्य सुतारकाम प्रमाणपत्र तसेच सुतारकाम व्यवसायातील दोन वर्षाचा प्रत्यक्ष कामाचा व व्यावहारिक अनुभव असल्यास प्रमाणपत्र आवश्यक आहे. मग प्रमाणपत्र असेल तर तुम्हाला इथं सुद्धा प्राधान्य मिळेल. ठीक आहे, म्हणजे कंपल्सरी प्राधान्य नाही, इथे कंपल्सरीच आहे, तिथे दिलं नाही की प्राधान्य मिळेल, पण कंपल्सरी तुमच्याकडे प्रमाणपत्र असायला हवं. आता प्रयोगशाळा तंत्रज्ञ आहे, त्याच्यासाठी बघा इथं किती दिलंय आठ जागा. त्यानंतर एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे इतकं वेतन आहे. त्यानंतर भौतिक व रसाय रसायन हे विषय घेऊन शास्त्र शाखेची इंटरमिडिएट परीक्षा अथवा एच एस सी उत्तीर्ण आणि शासनमान्य अथवा सांगितलंय म्हणजे ऑब्लिक दिलंय, ठीक आहे, म्हणजे इथं तुम्हाला एच एस सी झालं असेल तरी पण चालेल, ठीक आहे. किंवा भौतिक व रसायन हे विषय घेऊन शास्त्र शाखेची इंटरमिडिएट परीक्षा किंवा एच एस सी उत्तीर्ण आणि शासनमान्य प्रयोगशाळा तंत्राचे एक वर्षाचं प्रशिक्षण उत्तीर्ण झाल्याचं प्रमाणपत्र पण कंपल्सरी आहे, ते असायला हवं. आता बेकरी निदेशक बघा, बेकरी निदेशक म्हणून पण एक जागा पोस्ट आहे, त्याच्यामध्ये चार जागा आहेत, पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर. ओके, पंचवीस पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर इतकं वेतन आहे. म्हणजे बेकरी निदेशक हे पण पद आहे, म्हणजे तुम्हाला अंदाज येईलच की बेकरीचे प्रोडक्ट्स मे बी तिथे आतच बनवले जात असतील. ओके, त्यानंतर बघा एस एस सी त्यासाठी क्वालिफिकेशन आहे. त्यानंतर ऑब्लिक सांगितलंय महाराष्ट्र तंत्र शिक्षण विभागाचे अथवा समतुल्य बेकरीमध्ये किंवा कन्फेशन कन्फेक्शनरी मध्ये क्राफ्टमॅनशिपचे प्रमाणपत्र तसेच बेकरी उद्योगामध्ये लागणाऱ्या कच्च्या मालाचा हिशेब ठेवण्यासाठी सक्षम असले बाबत व प्रत्यक्ष कामाचा दोन वर्षाचा अनुभव हवाय. ओके, त्यानंतर ताणाकार आहे. आता हे ताणाकार काय आहे ते तुम्हाला इथं पुढे कळेल, ठीक आहे. त्याच्यासाठी सहा जागा आहेत. वेतन आहे पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर. त्याच्यासाठी क्वालिफिकेशन आहे S S C, H S C oblique H S C, S S C असेल तरी चालेल. व महाराष्ट्र तंत्र शिक्षण विभागाचे अथवा समतुल्य ताणाकार प्रमाणपत्र तसेच विविध प्रकारच्या वार्पिंग मशीनवर सूत किंवा रेशीम कारखान्यात प्रत्यक्ष काम केल्याचा दोन वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. <clears throat> दोन वर्षाचा अनुभव इथे सुद्धा हवाय. <clears throat> त्यानंतर पुढची पोस्ट आहे विणकाम निदेशक, त्यासाठी जागा आहेत दोन, सॅलरी आहे पंचवीस पाचशे ते एक्क्याऐंशी शंभर. आता याच्यासाठी क्वालिफिकेशन बघा काय, शासनमान्य संस्थेमधून विणकाम टेक्नॉलॉजीचे प्रमाणपत्र तसेच दोन वर्षाचा प्रत्यक्ष कामाचा अनुभव हवाय, व्यावहारिक अनुभव हवाय आवश्यक आहे. प्रथम आणि द्वितीय श्रेणीतील प्रमाणपत्र व वस्त्र उद्योग श्रेणीतील अनुभव असल्यास प्राधान्य मिळेल. इथे तुम्हाला प्राधान्य मिळेल प्रथम किंवा द्वितीय श्रेणीतील प्रमाणपत्र व वस्त्रोद्योग क्षेत्रातील अनुभव जर असेल तुम्हाला तर. <clears throat> पुढचा आहे चर्मकला निदेशक. आता सविस्तर ही ऍड तुम्ही आधी पाहिलीच असेल, पण बघा इन डिटेल फक्त तांत्रिकसाठी हे वेगळा व्हिडिओ आहे, सो तुम्ही लास्ट पर्यंत पाहू शकता. आता पुढे आहे बारा, काय चर्मकला निदेशक, त्यासाठी आहे दोन जागा टोटल आहेत. ओके, आणि पुढे काय सांगितलंय याच्यासाठी बघा वेतन किती आहे, पंचवीस पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर इतकं वेतन दिलंय. इथं same qualification S S C किंवा बघा काय सांगितले महाराष्ट्र तंत्र शिक्षण विभागाचे अथवा समतुल्य फुटवेअर निर्मितीचे प्रमाणपत्र, चर्मकला उद्योगासाठी आवश्यक कच्चा मालाचा हिशेब ठेवण्यास सक्षम असणे, प्रत्यक्ष कामाचा दोन वर्षाचा अनुभव तुम्हाला इथे हवाय, ठीक आहे, आवश्यक आहे सांगितलंय. यंत्रनिदेशक आहे, पोस्ट दोन जागा आहेत, पंचवीस पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर. आता हे जागा खूप कमी दिसतात, तर बरेच जण असं म्हणतील की यार दोन जागा आहेत, का फॉर्म भरायचा आहे, दोन जागा कोणीही की बरेच जण भरतील आणि त्याच्यामध्ये त्यांचं होऊनही जाईल, ठीक आहे.
तर असं करू नका. फॉर्म जर तुम्ही म्हणजे त्याच्यामध्ये जर क्वालिफाय होत असाल किंवा तुम्ही पात्र ठरत असाल तर नक्की फॉर्म भरा. असंच थिंक करून बरेच जण फॉर्म भरणार सुद्धा नाही, तर ठीक आहे. बघा आता इथे एस एस सी आहे क्वालिफिकेशन. त्याच्यानंतर महाराष्ट्र तंत्र शिक्षण विभागाचे यांत्रिक मेकॅनिस्ट प्रमाणपत्र व प्रत्यक्ष कामाचा तीन वर्षाचा अनुभव हवाय. जर तुम्हाला अनुभव असेल तर नक्की फॉर्म भरू शकता. बघा निटिंग अँड विविंग निदेशक आहे, एकच जागा आहे, पंचवीस पाचशे ते एक्क्याऐंशी शंभर वेतन आहे. त्यानंतर क्वालिफिकेशन एस एस सीच आहे. कॉमन सगळीकडे तुम्हाला S S S S C H S C हे क्वालिफिकेशन तुम्हाला दिसणार आहे. ओके, फक्त तुम्हाला एक्सपिरियन्स हवा एक्स्ट्रामध्ये. महाराष्ट्र तंत्र शिक्षण विभागाचे अथवा समतुल्य विविंग टेक्नॉलॉजी प्रमाणपत्र व कार्पेट उद्योगात प्रत्यक्ष काम केल्याचा दोन कार्पेट काय सांगितलं उद्योगामध्ये प्रत्यक्ष काम केल्याचा दोन वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. ओके, आता इथे बघा करवत्या एक पोस्ट आहे, त्यासाठी एक जागा आहे, फक्त एकच जागा आहे. पंचवीस पाचशे ते एक्क्याऐंशी शंभर इतकं वेतन आहे. चौथी फक्त उत्तीर्ण हवाय व सॉ मिल मध्ये स्वायर कामाचा एक वर्षाचा प्रत्यक्ष अनुभव आवश्यक आहे. ठीक आहे. त्यानंतर लोहार काम, तुमच्या नोन मध्ये कोणी अशी लोक असतील ज्यांना त्या गोष्टीचा अनुभव आहे तर तुम्ही त्यांना नक्की सांगू शकता, फॉर्म भरून त्यांची हेल्प सुद्धा करू शकता. ओके, त्यानंतर लोहार काम निदेशक आहे, एकच जागा आहे, पंचवीस पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर इतकं वेतन आहे. एस एस सी क्वालिफिकेशन हवंय, ऑब्लिक एच एस सी असेल तर. त्यानंतर महाराष्ट्र तंत्र शिक्षण विभागाचे अथवा समतुल्य लोहार काम संबंधी शीट मेटल किंवा टीन स्मिथी स्मिथी वर्क किंवा मेटलचे प्रमाणपत्र तसेच धातू उद्योगातील प्रत्यक्ष कामाचा तीन वर्षाचा अनुभव आवश्यक असून धातू उद्योगासाठी आवश्यक कच्च्या मालाचा हिशेब ठेवण्यास सक्षम असणं आवश्यक आहे. ओके, त्यानंतर पुढची पोस्ट बघा कातारी आहे, त्यासाठी पंचवीस पाचशे ते एक्क्याऐंशी शंभर वेतन आहे, एकच जागा आहे, क्वालिफिकेशन एस एस सीच आहे, ऑब्लिक महाराष्ट्र तंत्र शिक्षण विभागाचे अथवा समतुल्य, ऑब्लिक सांगितलंय, ऑब्लिक म्हणजे असेल नसेल तरी चालेल, ठीक आहे, पण एस एस सी कंपल्सरी पाहिजे. ओके, त्यानंतर महाराष्ट्र तंत्र शिक्षण विभागाचे अथवा समतुल्य कातारी प्रमाणपत्र व कारखान्यात प्रत्यक्ष कामाचा तीन वर्षाचा अनुभव आवश्यक असून टर्नरसाठी आवश्यक कच्च्या मालाचा हिशेब ठेवण्यास सक्षम असणं आवश्यक आहे. त्यानंतर अजून का कोणती पोस्ट आहे याच्यामध्ये, तर गृह पर्यवेक्षक ही पोस्ट आहे, त्याच्यामध्ये एकच जागा सांगितली आहे, सेम वेतन आहे पंचवीस पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर इतकं वेतन दिलेलं आहे. आणि त्यासाठी क्वालिफिकेशन काय आहे, तर एस एस सी आहे, इंग्रजी विषयासह उत्तीर्ण त्यानंतर ऑब्लिक सांगितलंय कनिष्ठ प्राथमिक शिक्षण प्रमाणपत्र हवंय अथवा पदविका शिक्षण प्रमाणपत्र, प्रौढ शिक्षण वर्ग, आता ते कंसामध्ये दिलंय, प्रौढ शिक्षण वर्ग आयोजित करण्याचा किंवा शिक्षक म्हणून म्हणून अनुभव असल्यास प्राधान्य दिलं जाईल. ठीक आहे, म्हणजे त्यांनी प्राधान्य जे ज्या ठिकाणी दिलं जाईल ते त्यांनी कंसामध्ये दिले, असे जर कोणी असेल तर तुम्ही सांगू शकता. त्यानंतर पंजा व गालीचा निदेशक पण आहे, एकच जागा आहे, सेम वेतन आहे त्याच्यासाठी. बघा पंचवीस पाचशे ते एक्क्याऐंशी शंभर, एस एस सी क्वालिफिकेशन हवंय. ऑब्लिक करून त्यांनी सांगितलंय की महाराष्ट्र तंत्र शिक्षण विभागाचं अथवा समतुल्य विणकाम प्रमाणपत्र तसेच पंजा आणि गालीचा निर्मितीबाबत प्रत्यक्ष कामाचा दोन वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. ओके, ब्रेल लिपी निदेशक आहे, एकच जागा आहे, पंचवीस पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर इतकं वेतन त्याला पण आहे. बाकी सगळीकडे वेतन इथपर्यंत सेमच दिसतंय ज्या बाकीच्या पोस्ट आहेत त्यांना पंचवीस पाचशे ते एक्क्याऐंशी शंभरच आहे. एस एस सी इथं पण क्वालिफिकेशन कंपल्सरी, शासन मान्य अंध शिक्षण प्रमाणपत्र तसेच शासन मान्य किंवा अनुदानित अंधशाळेत शिक्षक म्हणून काम केल्याचा एक वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. ठीक आहे, त्यानंतर जोडारी आहे, एक जोडारी हे पद आहे, त्यासाठी एकच जागा आहे, सेम वेतन त्याच्यासाठी सांगितलंय. एस एस सी आहे. त्यानंतर पुढे सांगितलंय महाराष्ट्र तंत्र शिक्षण विभागाचे अथवा समतुल्य फिटर प्रमाणपत्र तसेच प्रत्यक्ष कामाचा दोन वर्षाचा अनुभव आहे आणि फिटर कामासाठी लागणाऱ्या कच्च्या मालाचा हिशेब ठेवण्यास सक्षम असणं आवश्यक आहे. ओके, इतकं तर तुम्हाला समजलं असेल. प्रिपेटरी एक पोस्ट आहे, एक पद आहे, सेम सॅलरी आहे, S S C qualification Maharashtra तंत्र शिक्षण विभागाचं अथवा समतुल्य वॉर्पिंग, सायझिंग, वाइंडिंग प्रमाणपत्र व प्रत्यक्ष कामाचा दोन वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. ओके, तर मिलिंग पर्यवेक्षक पण आहे, त्यासाठी एक जागा आहे, पंचवीस पाचशे ते एक्क्याऐंशी शंभर इतकं वेतन आहे, एस एस सी क्वालिफिकेशन आहे. त्यानंतर बघा वुलन टेक्निशियन प्रमाणपत्र, वुलन टेक्निशियन प्रमाणपत्र तसंच वुलन मिलमधील मिलिंग व वुलन रेझिनचा प्रत्यक्ष कामाचा दोन वर्षाचा अनुभव हवा आहे. ओके, त्यानंतर बघा शारीरिक कवायत निदेशक आहे, एक जागा आहे, पंचवीस पाचशे पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर सॅलरी त्यासाठी आहे. क्वालिफिकेशन एस एस सी आहे. शारीरिक कवायत पदविका उत्तीर्ण किंवा समकक्ष किंवा सांगितलंय समकक्ष टी डी पी ई कांदिवली अथवा तत्सम महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त पदवी प्रमाणपत्र हवं. त्यानंतर शेवटची तांत्रिकची पोस्ट आहे म्हणजे पद आहे शारीरिक शिक्षण निदेशक, ठीक आहे, शारीरिक शिक्षण निदेशक एकच जागा आहे याच्यासाठी. आता क्वालिफिकेशन सेम सॅलरी पण आहे पंचवीस पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर पर्यंत. त्याचं qualification S S C oblique सांगितलं, शारीरिक शिक्षण उत्तीर्ण प्रमाणपत्र अथवा बी टी बी टी पदवी उत्तीर्ण अथवा तत्सम महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त प्रमाणपत्र असल्यास प्राधान्य मिळेल, याच्यासाठी प्राधान्य सांगितले. असे टोटल सगळे दोनशे पंचावन्न जागा आहेत. जर तुमच्या तुम्ही याच्यामध्ये क्वालिफाय होत नसाल, एस एस सी तर सर्वांना क्वालिफिकेशन कंपल्सरी सांगितले, बाकी ठिकाणी एक्सपिरियन्स सांगितले, काही ठिकाणी जर त्यांच्याकडे त्यांनी तो त्यांना एक्सपिरियन्स असेल तर त्यांना प्राधान्य दिले जाईल असं सुद्धा सांगितलंय. सो तुमच्या नोंदमध्ये जर कोणी असेल आणि या पदासाठी जर ते पात्र ठरत असतील तर नक्की त्यांना सांगा, अपडेट करा. तुमच्या नोंदमध्ये कोणीही असेल, स्वतः नाही बसत आहे तर दुसऱ्यांना तरी तुम्ही सांगू शकता. ठीक आहे. आता याच्यात पेपरचं स्वरूप काय आहे बघा, हे आता आपण बघितले तर बाकी ते पहिले तीन सोडले तर चार पासून पंचवीस पर्यंत सगळे जे आहेत ते टेक्निकलचे पद आहेत. त्याच्यासाठी मराठीसाठी मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी आणि अंकगणित या प्रत्येकासाठी पंधरा पंधरा प्रश्न आणि तीस गुण असणार आहेत. असे टोटल प्रश्न साठ असणार आहेत आणि गुण असणार आहेत एकशे वीस. मग हे एकशे वीस झाले, साठ प्रश्न झाले, मग चाळीसचं काय होणार आहे पुढे, तर चाळीस साठी व्यावसायिक चाचणी होणार आहे तुमची. ठीक आहे, व्यावसायिक चाचणी होणार, त्याला टोटल ऐंशी मार्क्स आहेत. पुढे बघा, लघुलेखक निम्न श्रेणी आणि हे बाकीचे तांत्रिकचे जे काही पद सांगितलेत, ठीक आहे, त्यासाठी ऐंशी गुणांची व्यावसायिक चाचणी होणार आहे. ठीक आहे, तथापि जे उमेदवार प्रथम परीक्षेमध्ये म्हणजे या या परीक्षेमध्ये जे काही पंचेचाळीस टक्के गुण घेऊन पास होतील, कारण पंचेचाळीस टक्केचा क्रायटेरिया आहे, जर एवढे पडले तरच तुम्ही व्यावसायिक चाचणीसाठी पात्र ठरता. ठीक आहे, तर त्यांनाच ती व्यावसायिक चाचणी देता येईल. ठीक आहे, परीक्षेचा कालावधी जो आहे तो एक तास वीस एक तास वीस मिनिटांचा आहे, म्हणजे टोटल ऐंशी मिनिटांचा हा पेपरचा कालावधी असणार आहे. व्यावसायिक चाचणीसाठी चाळीस मिनिटे असणार आहे. ठीक आहे, तर जर तुम्ही तुम्हाला ही न्यूज आता सग, सगळी काही समजली असेल, हा पेपरचा पॅटर्न झाला, वेळ पण तुम्हाला समजला, एक तास वीस मिनिट टोटल ऐंशी मिनिट असणार आहे आणि जी व्यावसायिक चाचणी आहे त्यासाठी चाळीस मिनिट असणार आहे. समजला? ओके, आता हे परीक्षेचं स्वरूप आहे, बाकी काही नाही. कम्प्युटर बेस्ड एक्झाम आहे, त्यानंतर टी सी एस घेणार आहे, सम बाकीचे काही गोष्टी एक्स्ट्रा काही नाहीये त्याच्यामध्ये. तीस गुण प्रत्येक सब्जेक्टला असणार आहे तुमच्या, पंधरा प्रश्न तीस गुण, म्हणजे मराठीला पंधरा, मराठी पंधरा, इंग्रजी पंधरा, त्यानंतर सामान्य ज्ञान पंधरा आणि गणित, अंकगणित आणि बुद्धिमत्ता त्याला पंधरा असणार आहेत. असे टोटल तीस तीस असे एकशे वीस एकशे वीस गुणांची ही एक्झाम होणार आहे. त्यानंतर जे काही पंचेचाळीस टक्के गुण घेऊन जे पास होतील त्यांनाच ऐंशी गुणांची जी व्यावसायिक चाचणी त्यांचीच घेण्यात येणार आहे, बाकी काही नाही. याच्यासाठी मौखिक परीक्षा किंवा मुलाखत नसणार आहे. ठीक आहे, एवढीच इन्फॉर्मेशन याच्यामध्ये तुम्हाला असेल. ओके, एक्झाम टी सी S घेईल आणि नॉर्मलायझेशन शेवटी अप्लाय केलं जाईल.
ठीक आहे, इतकंच. जर जे कोणी तुमच्या नजरेमध्ये कोणी असतील, तुम्हाला वाटत असेल की त्यांना तुम्हाला हेल्प करावी तर नक्की त्यांना हेल्प करा आणि त्यांचा फॉर्म भरणा भरण्याची सुद्धा हेल्प करा किंवा तुम्ही त्यांना कमसे कम अपडेट तरी करू शकता. ठीक आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे तुम्हाला एक्झाम रिलेटेड बाकीचे कोणत्या अपडेट्स असतील त्या लवकर लवकरात मिळतील. ठीक आहे, thank you.